सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी पौलाचे कलसे कला करास पत्र याचा पहिला अध्याय आणि दुसरं वचन आपण या ठिकाणी वाचूया. देव आपला पिता याच्यापासून तुम्हास कृपा व शांती असो. या ठिकाणी पौल आपल्याला सांगत आहे की जो आपला देव आहे, जो आपला पिता आहे, जो आपला बाप आहे, तो प्रभू आहे, तो देव आहे, तो गुरु आहे. आणि त्या देवापासून, त्या परमेश्वरापासून म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त याच्यापासून आम्हा सर्वांना कृपा आणि शांती असो असे म्हणत आहे. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्तापासूनच आम्हाला कृपा मिळू शकते, आशीर्वाद मिळू शकतो आणि आम्हाला शांती देखील मिळू शकते, आनंद देखील मिळू शकतो, आशीर्वाद देखील मिळू शकतो. कारण प्रभू येशू ख्रिस्त आमचा पिता आहे, बाप आहे, गुरु आहे, प्रभू आहे. आणि त्या देवावर आपण विश्वास ठेवूया आणि त्या देवाकडून त्याची कृपा, त्याची शांती घेण्यासाठी सदा सर्व काळ आपण तयार राहूया. आजचं वचन देव आशीर्वादित करो. आपण प्रार्थना करूया. पवित्र देव बाप्पा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं प्रभू, त्या सर्वांना प्रभू तुझा आशीर्वाद दे, त्या सर्वांना चांगलं आरोग्य दे, त्या सर्वांची प्रभू तू काळजी घे, त्यांचं काम आशीर्वादित कर देव बाप्पा, त्यांचं येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांची प्रगती, त्यांची उन्नती कर, त्यांचं कुटुंब आशीर्वादित कर, कुटुंबामध्ये असणाऱ्या सर्व समस्या अडचणी देव बाप्पा दूर कर आणि त्यांच्या कुटुंबाचं देखील तारण कर आणि प्रत्येक विश्वासणाऱ्याच्या जीवनामध्ये अद्भुत साक्ष घडव. तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव दे आणि त्या सर्व लेकरांनी रोज आणि रोज परमेश्वरा तुझ्या नावाचं गौरव करावं, तुझ्या नावाला त्यांनी धन्यवाद द्यावा म्हणून परमेश्वरा तू त्यांच्या जीवनामध्ये अनेक चिन्ह आणि चमत्कार कर. देवा, तू आमची प्रार्थना ऐकलीस त्याबद्दल आम्ही तुझे उपकार आणि आभार मानतो. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणून तू बाप्पा ऐक, आमेन.
माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून मला तुम्ही पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन, देवाकडे विनंती करेन आणि माझा स्वर्गीय पिता स्वर्गातून तुम्हाला उत्तर देईल. त्याच पद्धतीनं माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला आणि पाहायला मिळेल आणि रोज देवाचं वचन ऐकण्याच्याद्वारे, पाहण्याच्याद्वारे तुम्ही रोज आणि रोज आशीर्वादित व्हाल आणि तुम्ही देवाचं गौरव सतत करत राहाल. आमेन.